आज कुंभमेळ्याच्या संदर्भामध्ये नागपूरला मान्य मुख्यमंत्री मोदय आणि मान्य नितीन भाऊ गडकरी यांच्या उपस्थितीमध्ये बैठक झालेली आहे आणि कुंभमेळ्याला काही फार वेळ झालेला नाही आणि म्हणून यावेळेला गर्दी मोठ्या प्रमाणात कुंभमेळ्यामध्ये होणार आहे आणि म्हणून जी रस्त्यांची काम आहेत विशेष करून येथे एन एचची कामं काम आहे नॅशनल हायवेची कामं आहेत त्या संदर्भामध्ये एक विस्तृत बैठक या ठिकाणी झाली म्हणून गोटी त्र्यंबकेश्वर जव्हार हा रस्ता म्हणजे मुंबईहून येणार ट्राफिक असेल ते गोटीच्या माध्यमातून मार्फत त्या ठिकाणी त्र्यंबकेश्वर पर्यंत आणि यासाठी चार पदरी रस्ता हा सूचित केला घेण्यात आलेला आहे त्याला जवळपास सदोतीसशे कोटी रुपये खर्च त्या ठिकाणी लागणार आहे चार पदरी हा रस्ता त्या ठिकाणी होईल तसंच नाशिक सिन्नर रस्त्याचा विस्तार हा सुद्धा आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत त्याच्या सुद्धा सूचना मान्य गडकरी साहेबांनी संबंधित अधिकाऱ्यांनी दिलेले आहेत नाशिककडे येणारे ना सर्व महामार्गांचा विस्तार जे जे महामार्ग आहे ते नाशिकला येत आहेत कुंभमेळ्यासाठी मग त्याचा मोठा उपयोग या ठिकाणी होणार आहे आणि म्हणून त्याच्या विस्तारावर सविस्तर चर्चा झाली आणि तोही करण्याच्या संदर्भात सर्व सूचना गडकरी साहेबांनी या ठिकाणी दिलेल्या आहे शहरातील वासू नाशिक शहरातील वाहतूक कोंडी जी आहे ती सुटण्यासाठी ते टाळण्यासाठी द्वारका जनशंग दावा मैल म्हणजे जो एअरपोर्टकडे जातो तो रस्ता इंदिरानगरचा बोगदा या संदर्भामध्ये सुद्धा चर्चा झाली आणि तात्काळ इन्स्ट्रक्शन गडकरी साहेबांनी आणि मुख्यमंत्री मोदयांनी संबंधित अधिकाऱ्यांना या ठिकाणी दिलेल्या आहेत आणि मला वाटतं की आता कुंभमेळा जवळ येतोय पण त्याही यावेळेला कुंभमेळ्यातली गर्दी ही गेल्या वेळेपेक्षा तिप्पट चौपट राहील असा अंदाज आमच्या सगळ्यांचा प्रशासनाचा या ठिकाणी आहे आणि म्हणून ही लवकर करण्याच्या संदर्भामध्ये विशेष करून नाशिकचा रिंग रोड जो आहे तो लवकरात लवकर लोकुर संदर्भामध्ये सूचना या ठिकाणी गडकरी साहेबांनी त्यांच्या खात्याला एन एच ठिकाणी दिलेल्या आहेत मला वाटतं की दीड दोन दोन वर्षामध्ये आम्ही सर्व काम त्या ठिकाणी पूर्ण करू त्याचबरोबर जळगावला समृद्धी मार्गाचं कुठेही जॉईनिंग नाहीये आणि म्हणून आज मुख्यमंत्री मोदयांनी हे सांगितलेलं आहे की जळगाव ते, ते संभाजीनगर एक जोडण्यासाठी त्याला एक पर्याय शोधला आहे एका तासाभरामध्ये आपण संभाजीनगरला कसे पोहोचू आणि तिथून मग समृद्धी मार्गाच्या माध्यमातून मुंबईला चार तासात कसे पोहोचू या संदर्भामध्ये सूचना देण्यात आलेल्या आहेत त्या कामाला सुरुवात झालेली आहे त्याचबरोबर सगळ्यात महत्वाचं चाळीसगाव संभाजीनगर हा जो रस्ता आहे तेवढे कन्नड कन्नड घाट आपण त्याला म्हणतो किंवा होट्ट्रम बोगदा हा मार्गी लावण्यासाठी अनेक वर्षापासून प्रयत्न चालले होते आमचे आमदार आहेत मंगेशदार चव्हाण आमच्या स्मिताई वाघ आहेत त्या ठिकाणच्या खासदार आहेत या सुद्धा बऱ्याच दिवसापासून प्रयत्न करतायत आणि त्यावर सुद्धा चर्चा होऊन लवकरच या कामाला सुरुवात करावी अशा सूचना मान्य गडकरी साहेबांनी या ठिकाणी दिलेल्या आहेत वनसंपादन असेल भूसंपादन असेल याचे सगळे प्रश्न तात्काळ मार्गे लावावेत आणि या कामांना गती द्यावी अशा सूचना गडकरी साहेबांनी या ठिकाणी दिलेल्या आहेत पुणे आणि मुंबई वर्ण येणार जे रस्ते ते द्वारका जंक्शन मध्ये जोडतात तर द्वारका जंक्शन ही वाहतूक मोठी समस्या आहे त्या संदर्भात काय नाशिकमध्ये खरं आहे द्वारका जंक्शन वर होणारी वाहतुकीची कोंडी एक मोठी डोकेदुखी नाशिकर झालेली आहे ही वस्तुस्थिती आहे पूर्वी काही गोष्टी झाल्यात अंडरपास करण्यात आलेला होता पण तो सुद्धा थोडा चुकीचा डिझाईन झालेला दिसत आहे तिथून खालून एक टक्का सुद्धा उपयोग त्याचा त्या ठिकाणी नाशिकला होत नाही आणि वरून सगळी वाहतुकीत असते आणि त्यामुळे एक मोठी कोंडी वाहतुकीची या द्वारकाच्या चौकामध्ये त्या ठिकाणी होत असते आणि म्हणून त्याच्यावर सोल्युशन आम्ही काढलेला आहे गडकरी साहेबांनी सांगितलेलं आहे तात्काळ त्याच्यावर एक रिसर्च करून किंवा संबंधावर एक नवीन डिझाईन तयार करून एम एस आय डी सीला त्या सूचना देण्यात आलेल्या आहेत आणि तीन महिन्याच्या आत त्यांनी या कामाला सुरुवात करावी अशाही सूचना गडकरी साहेबांनी दिलेल्या आहेत मला वाटतं यामुळे कोंडी सुटण्याला एक मोठी मदत नाशिक सा, शहरासाठी ही होईल भाऊ हिंदी सक्तीवरून ॲडव्होकेट आसिम सरोदे यांनी मुख्यमंत्र्यांना कायदेशीर नोटीस पाठवलेली आहे पण त्या संदर्भामध्ये मुख्यमंत्री महोदय उत्तर देतील काय असेल ते मुंबईमध्ये शिवसेनेकडून ठाकरे सरकार पुन्हा येणार अशा पद्धतीचे बॅनर लागले स्वप्न बघायला काय हरकत आहे ते तर संजय राऊतांनी मागे पंतप्रधान देशाचे उद्धवजी चांगले होऊ शकतात चांगला देश हो ते सांभाळू शकतात हे सांगितलं होतं त्यांचं स्वप्न ते पण आहे की उद्धवजी पंतप्रधान कसे होतील स्वप्न बघायला कोणाला काही काही लागत नाही त्यांनी बघावं नाशिकसाठी कुंभमेळा होत आहे नाशिकमध्ये त्याला बैठका आहे अजून नाही त्याचा काय निकाल तोडगा निघू शकतो किंवा काय प्रयत्न सुरू आहे मला वाटत मुख्यमंत्री या ठिकाणी आहेत नागपुरामध्ये आज तुम्ही आपण नाही अजिबात नाही कुंभमेळा मंत्री म्हणूनच काम करतोय मला तसा कुठला अधिकार शाडू गेडोचा नाहीये तिथे पालकमंत्री पालकमंत्रीच लागतो त्याच्या सह्या लागतात त्यामुळे मी कुठे शाडो बिडो नाही आहे पण मी कुंभ मेला मंत्री आहे आणि मान्य मुख्यमंत्री महोदयांनाच आपणच विचारा परत आणि सांगा लवकर करा म्हणून हिंदी आज कुंभ मेला मेला के ऊपर कुंभ को लेकर आज विस्तृत बैठक मान्य नितिन जी जो जिनके मतलब हमें जिसकी थी एन एच नेशनल हायवे जो है तो उनके काम हमे माननीय देवेंद्र मान्य भी थे उनके अध्यक्षता में बैठक हुई है दोनों के बहुत सारे काम थे अभी कुंभ मेला पास में आ रहा है आपको पता है पिछले समय से 12 साल पहले जो कुंभ हुआ था उससे भी तीन गुना चार गुना ज़्यादा भीड़ या मतलब जो भक्तगण है वो वहाँ पर आएंगे और इसलिए बहुत अच्छा नियोजन हमें करना है बड़ा नियोजन भी हमें करना है इसी को लेकर जो एन नेशनल हाईवे जो है आस के उनको हमें जो चार पदी करना है छह पदी करना है मतलब उनको बढ़ाना है हमें जब घोटी से लेकर त्रंबक में एक रस्ता जाता है छोटा तो रास्ता है बहुत कर उसमें है तो उसको भी बड़ा करने के आदेश करीब करीब सत्तर सौ रुपये तीन हजार सात सौ कोटी रुपया इस पर खर्चा होने वाला है उसे भी परमिशन आज दे दी गई है दो तीन महीने में काम शुरू भी हो जाएगा और जो जो भी रोड्स है जो त्रम्बकेश्वर के लिए जाते हैं या नासिक के लिए आते हैं एनएच भी extension जीने उनका भी एक्सटेंशन गडकरी जी ने बोला जाए उनका वाइडनिंग हो जाएगा चार पदरी है छह पदरी है वो किए जाएंगे महाराष्ट्र मुंबई में फिर से एक बार उद्धव ठाकरे के मुख्यमंत्री होने के पोस्टर लगे ऐसे देखते हैं सपना देखने को क्या आभार है सपना देखने में कोई मतलब लास्ट टाइम आपको याद होगा जब वो मुख्यमंत्री थे तब तो संजय राउत जी ने भी कहा था कि देश उद्धव जी संभाल सकते हैं प्रधानमंत्री हो सकते हैं सपने तो हमेशा देखते रहते हैं कोई भी बोलेगा लेकिन पब्लिक ने ये बोलना चाहिए ना आज अपने पास कितने एम एल है कितने विधायक है अपनी हालत क्या है ये भी उन्हें देखना चाहिए ये मुंगेरी लाल के अजिन सपने आपने देखे होंगे उस तरह की बात करते हैं सुरजापूर मध्ये समाजवादी पार्टीचे अबू आदमी यांचा वाढदिवस होता ना परवानगी नसताना त्या ठिकाणाहून रॅली काढण्यात आली है पोलिसांनी मात्र कारवाई के लिए मुझे उसके बारे में कोई मालूम नहीं है लेकिन अगर किसी ने कम्प्लेन किया अगर तो गलत किया होगा कार्रवाई करेगी पिक्चर बांटी रील थी अभी पूरा पिक्चर बांट नहीं सही बात है गडकर जी ने कहा है सही बात है आप देखेंगे की ग्यारह साल माननीय मोदी जी इनका प्रधानमंत्री जी का कार्यकाल पूर्ण हुआ है और इस कार्यकाल में जो काम हुए अब इंफ्रास्ट्रक्चर के काम देखो हर तरफ जाके देखो रोड्स के काम देखो रेलवे के काम देखो एयरपोर्ट के काम देखो और सारे इंफ्रास्ट्रक्चर देखो गरीब कल्याण की योजनाएं देखो मुझे लगता है कि इतने सारे काम किसी सोचा भी नहीं होगा सोचा भी नहीं सपने से हमें लगता है सभी को लगता है इतने काम ग्यारह साल के मोदी जी के कार्यकाल में हुए है और अभी वापस और पांच साल बाकी है देश की अर्थव्यवस्था में आगे ले जाना है

सरकारची काय भूमिका सरकारची का भूमिका मान्य मुख्यमंत्री स्पष्ट केलेली आहे आणि आता निवडणुका आले की सगळे बॅनर बाजे चालतात वेगवेगळे विषय लोक हाती घेत असतात तसं ते तस चाललेलं आहे आपके मित्र एकनाथ खडसे जो है संघ की बैठक सभा में जो है शामिल शामील हो होईल का मेर मेरे आपके घनिष्ठ मित्र है चर्चा तो यही हमेशा रहती आप एक को प्यार जो है कैमरे के सामने दिखाते हैं बैठी मुझे नहीं पता उनका नाम तो कार्ड में लिखा नहीं था मुझे नहीं पता लेकिन मुझे ऐसे मालूम पड़ा कि भाई बस वो आ गए प्रोग्राम के लिए घूमते घूमते आ गए उनका नाम तो कार्ड में नहीं था मैंने नहीं देखा उनका नाम के कार्ड में है या कुछ चिप गेस्ट करके है ये और हालांकि वो तो कार्यक्रम ऐसे देखे जाए तो ठीक है शासन ने पैसे दिया लेकिन आर का कार्यक्रम था सभी बड़े पदाधिकारी उसमें के भी थे लेकिन आ गए मार्ग मार्ग बदल भी कह दिया ना नासिक में जैसे हमने प्रवेश लिया सुधाकर बडगुजर का तो वहां भी उन्होंने कह दिया था कि भाई इनसे तो मैं कोई गया बीता नहीं था उन्होंने कह दिया कि सुधाकर बडगुजर से तो मैं कोई गया बीता नहीं था तो मुझे क्यों नहीं लेते तो इसमें से मालूम होता है कि वो पार्टी में आने के लिए कितना उत्सुक है हर बात कहीं भी बात निकली तो बोलते मुझे क्यों नहीं लेते मुझे क्यों नहीं लेते दिल्ली जाके भी बेचारे इतना आ जाकर इतनी कोशिश नहीं मतलब तो तो मैं, मैं तो और वापस मैं बहुत छोटा कार्यकर्ता हूँ लास्ट टाइम करसिदी ने कहा था कि मैं नीचे कोई बात नहीं करता महाराष्ट्र में बात नहीं करता मुंबई में बात नहीं करता मैं श्री दिल्ली बात करता हूँ तो उनका कनेक्शन डायरेक्ट ऊपर है तो हम कैसे उनके बारे में कुछ टिप्पणी कर सकते हो? बड़े, वो बड़े बड़े नेता है, और राष्ट्रीय लेवल के नेता है आजकल तो उन्होंने लास्ट टाइम भी कहा था साल दो साल पहले कि मैं इन लोगों से नीचे बात नहीं करता मेरी बात डायरेक्ट ऊपर हुई है उन्होंने ये भी कहा था कि मेरे गले में तो मफलर भी डाल दी है कमल की दुपट्टा भी डाल दिया क्या रहता हो हो मेरा प्रवेश भी हो गया है लेकिन फोटो सामने नहीं आती अलग अलग बातें कहते रहते हैं। हम भी तो सुनते रहते हमें पता कुछ क्या होता मराठी काय सांगाल त्या पद्धतीने महाजन जी आता जवडीचा प्रयत्न करताय संघाच्या माध्यमातून जवडी सांगण्याचा प्रयत्न करताय महाजन मध्ये बडगुजर पेक्षा वाईट नाही परवा ते म्हणले आपल्याला म्हणले मीडियावर की मी बडगुजूर पेक्षा वाईट आहे का मला पक्षात का घेत नाही तेच बोलले आता म्हणून मी तेव्हाही म्हटलं की त्यांनी आत्मपरीक्षण करावं कोण चांगलं कोण वाईट म्हणून तेही म्हटलं होतं पण परवाचा आपण जे विचारताय विचारता परवाच्या कार्यक्रमाला ते होते संघाचा शासनाने दिलेले होते संघानेच घेतलेला कार्यक्रम होता त्या ठिकाणी ते आले होते आमदार म्हणून त्यांना पत्रिका होती असं मला कळालं त्यांना आमंत्रण पत्रिका पाठवली होती सगळ्या आमदारांना पाठवली तशी खासदारांना आमदारांना पाठवतो तशी त्यामुळे ते आले होते कार्यक्रमाला ओके थँक्यू